नमस्कार. चला, भारताच्या भूगोलाच्या एका खास प्रवासाला सुरुवात करूया. आता ह्यात आपण फक्त कोरडे नकाशे किंवा आकडे नाही बघणार, तर या अफाट देशाला आकार देणाऱ्या काही जबरदस्त कथाही ऐकणार आहोत. तर सुरुवातच करूया एका अगदी साध्या पण महत्त्वाच्या प्रश्नानं. भारत हा फक्त एक देश आहे की एक उपखंड? काय वाटतं? खरं तर या प्रश्नाचं उत्तरच त्याच्या प्रचंड आकारात आणि इथल्या विविधतेत लपलेलं आहे. जरा विचार करा, एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये ना एक खूप मोठी गोष्ट घडली. संयुक्त राष्ट्रांनी सांगितलं की भारतानं चीनला मागे टाकलंय आणि आता आपण जगातले सगळ्यात जास्त लोकसंख्येचे देश झालो आहोत. हा खरंच एक ऐतिहासिक क्षण आहे, नाही का? आणि याचे परिणाम खूप दूरपर्यंत जाणवणार आहेत. आणि गंमत बघा, एवढी प्रचंड लोकसंख्या राहते कुठे? तर जगातल्या फक्त फक्त दोन पॉईंट चार टक्के जमिनीवर. म्हणजे विचार करा, आपल्या देशातल्या जमिनीवर आणि नैसर्गिक साधनसंपत्तीवर किती प्रचंड ताण असेल. बरं, आता आपण जगाच्या नकाशावर आपल्या या विशाल देशाचं स्थान नेमकं कुठे आहे आणि तो किती मोठा आहे हे जरा समजून घेऊया. हे जे आकडे आहेत ना, ते भारताच्या विशालतेची एक गोष्टच सांगतात. म्हणजे बघा, क्षेत्रफळाच्या बाबतीत आपण जगात सातव्या नंबरवर आहोत. आणि एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे भारताचा उत्तर दक्षिण विस्तार आणि पूर्व पश्चिम विस्तार हे जवळजवळ सारखेच आहेत. एक प्रकारचा नैसर्गिक बॅलन्सच आहे हा. आता एक प्रश्न जो हमखास अनेकांना गोंधळात टाकतो. सांगा बघू, भारताचं सगळ्यात दक्षिणेकडचं टोक कोणतं? कन्याकुमारी की अजून दुसरं काही आहे? तर इथेच खरी गंमत आहे. जर आपण फक्त मुख्य जमिनीबद्दल बोललो, म्हणजे भारताच्या नकाशाचा जो मुख्य भाग आहे, तर उत्तर आहे कन्याकुमारी. पण जर आपण आपली बेटंसुद्धा विचारात घेतली, तर संपूर्ण भारताचं सगळ्यात दक्षिणेकडचं टोक आहे निकोबार बेटांवरचं इंदिरा पॉइंट. हा फरक लक्षात ठेवायला हवा. चला, आता आपला प्रवास उत्तरेकडे वळूया. तिथे आपला महान संरक्षक हिमालय उभा आहे. पण कधी विचार केलाय, हा एवढा प्रचंड पर्वत तयार कसा झाला असेल? अहो, त्याची कहाणी तर खूपच इंटरेस्टिंग आहे. फक्त कल्पना करा, कोट्यवधी वर्षांपूर्वी काय झालं असेल? भारतीय जमिनींचा एक तुकडा जो गोंडवाना नावाच्या एका मोठ्या खंडातून तुटला, तो वेगाने उत्तरेकडे सरकू लागला आणि थेट युरेशियन पट्टीला जाऊन धडकला. आणि ही धडक काही साधीसुधी नव्हती, इतकी प्रचंड होती की त्या दोन जमिनींच्या मधला जो थेथिस नावाचा समुद्र होता, त्याचा सगळा गाळ वर उचलला गेला. आणि याच गाळातून जन्म झाला जगातल्या सगळ्यात तरुण आणि उंच पर्वतरांगेचा, आपल्या हिमालयाचा. आणि हे अगदी खरं आहे, हिमालय म्हणजे फक्त एक पर्वत नाहीये. तो आपल्या सीमा तर राखतोच, पण तो मान्सूनच्या वाऱ्यांना अडवतो, ज्यामुळे आपल्याकडे पाऊस पडतो. आणि हो, आपल्या कित्येक जीवनदायी नद्यांना जन्मही देतो. त्यामुळेच तर आपला एवढा मोठा प्रदेश सुपीक झालाय.
आणि याच हिमालयातून ज्या नद्या उगम पावतात त्यांनीच भारताच्या हृदयाला, म्हणजे आपल्या उत्तरेकडच्या विशाल मैदानी प्रदेशाला जन्म दिला आहे. आता हे आकडे बघा, आपल्याला एक खूप महत्वाची गोष्ट कळेल. भारताचा तब्बल म्हणजे जवळपास अर्धा, त्रेचाळीस टक्के भाग हा मैदानी आहे आणि हाच सुपीक प्रदेश आपल्या देशाचं अन्नभंडार आहे. साहजिकच सगळ्यात जास्त लोकसंख्या सुद्धा याच भागात राहते. अच्छा, या मैदानांमध्ये ना दोन प्रकारची माती सापडते, एक भांगर आणि दुसरी खादर. पण या दोन्हीमध्ये नेमका फरक तरी काय आहे? अगदी सोपल्या भाषेत सांगायचं तर भांगर म्हणजे जुना गाळ. हा नदीपासून थोडा लांब उंचावर सापडतो आणि तुलनेनं कमी सुपीक असतो. आणि खादर म्हणजे एकदम फ्रेश नवीन गाळ. नदीला पूर आल्यावर दरवर्षी हा गाळ जमा होतो आणि त्यामुळे तो प्रचंड सुपीक असतो. बरं, आता उत्तरेकडची मैदानं सोडून आपण दक्षिणेकडे जाऊया, भारताच्या सगळ्यात प्राचीन म्हणजे सगळ्यात जुन्या जमिनीच्या भागाकडे, द्वीपकल्पीय पठाराकडे. आणि हा फरक किती जबरदस्त आहे बघा. एका बाजूला म्हणजे उत्तरेला आहे तरुण, अजूनही हळूहळू वाढणारा हिमालय, तर दुसरीकडे दक्षिणेला आहे कोट्यावधी वर्ष जुनं एकदम स्थिर पठार, जे त्या गोंडवाना नावाच्या महाखंडाचा एक भाग होतं. असं वाटतं जणू काही भारताचा भूतकाळ आणि वर्तमान एकाच वेळी आपल्यासमोर उभे आहेत. चला, आता आपल्या या भौगोलिक सफारीच्या शेवटच्या टप्प्यात पोहोचलो आहोत. आता आपण भारताचे किनारे, वाळवंट आणि बेटं कशी आहेत हे पाहूया. तुम्हाला माहिती आहे, भारताचे पूर्व आणि पश्चिम किनारे एकमेकांपेक्षा खूप वेगळे आहेत. पश्चिम किनारा कसा आहे तर अरुंद आहे, खोल आहे आणि त्यामुळे तिथे नैसर्गिक बंदरं खूप आहेत. या उलट पूर्व किनारा बराच रुंद आहे आणि नद्यांनी वाहून आणलेल्या गाळामुळे तिथे मोठे त्रिभुज प्रदेश तयार झाले आहेत, ज्यामुळे तो खूप सुपीक आहे. आता बघा, वाळवंट म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय येतं? एक निर्जन, शांत जागा, बरोबर? पण आपलं थरचं वाळवंट याला अपवाद आहे. हे जगातलं सगळ्यात जास्त लोकसंख्येची घनता असलेलं वाळवंट आहे. आश्चर्य वाटलं ना? आणि सगळ्यात शेवटी आपली बेटं. इथेही विविधता बघा. एका बाजूला आहेत अंदमान आणि निकोबार, जे ज्वालामुखीच्या उद्रेकातून तयार झाले आहेत, तर दुसऱ्या बाजूला आहे लक्षद्वीप, जे प्रवाळ नावाच्या समुद्री जीवांच्या सांगाड्यांपासून बनलेलं आहे. म्हणजे ही दोन पूर्णपणे वेगळीच जगं आहेत. तर मग सतत वाढणाऱ्या पर्वतांपासून ते कोट्यावधी वर्ष जुन्या पठारांपर्यंत आणि सुपीक मैदानांपासून ते गजबजलेल्या वाळवंटापर्यंत भारताचा भूगोल हा काही स्थिर विषय नाही. ही एक जिवंत कथा आहे, जी हजारो वर्षांपासून लिहिली जात आहे आणि आजही बदलत आहे. आणि जाता जाता तुमच्यासाठी एक प्रश्न सोडून जातो. असं म्हणतात की भूगोल इतिहास घडवतो. मग विचार करा, भारताची ही इतकी अफाट विविधता आणि सतत बदलणारी भूमी आपल्या देशाच्या भविष्याला कसा आकार देत असेल, यावर विचार करायला नक्कीच हवा.